Audio Jungle. Audio Jungle.
आरोग्यम धनसंपदा.
आरोग्यम धनसंपदा.
सोलापूर आणि परिसरातील सर्व नागरिकांना नम्र आवाहन.
महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब,
राज्याचे आरोग्य मंत्री नामदार तानाजीराव सावंत साहेब,
सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख माननीय प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर,
जिल्हा प्रमुख शिवसेना सोलापूर माननीय अमोल बापू शिंदे,
माननीय समर्थ मोटे उपजिल्हा प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या वतीने महाशिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.
तेव्हा या आरोग्य शिबिरात गरजू नागरिकांनी असंख्य संख्येत उपस्थित राहून सदर आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा अशी नम्र विनंती.
सदर आरोग्य शिबिरात मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत चष्मे वाटप,
नेत्र तपासणी, मोफत औषधोपचार यासोबतच बालरोग तपासणी,
विविध आजारांची तपासणी,
दात नाक कान घसा तपासणी,
हाडांची संपूर्ण तपासणी,
स्त्रीरोग तपासणी, त्वचारोग तपासणी,
हृदयाची तपासणी,
E C G, blood pressure,
मेंदूच्या विविध तपासण्या,
शुगर तपासणी,
ऑक्सिजन लेव्हल तपासणी,
आवश्यक रक्त चाचण्या इत्यादी सेवा उपलब्ध आहेत.
तेव्हा लक्षात ठेवा, आरोग्य शिबिर बुधवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत.
स्थळ हनुमान मंदिर, माधवनगर मैदान, सत्तर फूट रोड जवळ, माधवनगर, सोलापूर.
चला तर मग सदर आरोग्य शिबिरात असंख्य संख्येने उपस्थित राहू. एकच ध्येय, काळजी बंधू भगिनींची. सर्वप्रथम जाणीव ठेवू सर्वांच्या आरोग्याची. सदर शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर मार्गदर्शन करून तपासणी करणार आहेत. तरी गरजू नागरिकांनी आपल्या कुटुंबियांसह शिबिराचा लाभ घ्यावा आणि गरजू नागरिकांपर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचवावी अशी नम्र विनंती.
नागरिकांनी तपासणीस येताना आपले आधार कार्ड घेऊन येणे अपेक्षित आहे.
आयोजक सुनील भाऊ मोहन निंबाळकर, उपजिल्हाप्रमुख शिवसेना आणि किरण कन्नुरे, गणेश निंबाळकर, प्रदीप चौगुले, सदाशिव चौगुले,
श्याम रजपूत, उमाकांत कोळी, निलेश शिंदे, योगेश निंबाळकर,
अरविंद लिंबोळे,
मल्लीनाथ भुजणुरे, राजेश नल्ला, प्रशांत रायचूरकर.
लाला धोत्रे.
धन्यवाद.
धन्यवाद.
सोलापूर शिवसेनेच्या वतीनं उद्या चार सप्टेंबर सकाळी दहा वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत माधवनगर परिसरातील हनुमान मंदिर, हनुमान मैदानामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर, व शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं भव्य असं महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये मोफत चष्मे वाटप असणार आहे, जे काय सर्व रोग निदान तपासण्या असणार आहेत, महिलांसाठी ज्या तपासण्या असणार आहेत आणि विशेष म्हणजे ज्या पेशंटसाठी कोणत्या मोठ्या व्याधी निघणार असतील, ऑपरेशनची ज्यांना गरज असेल किंवा ज्यांना कुठल्या मोठ्या ट्रीटमेंटची गरज असेल त्या सुद्धा ट्रीटमेंट शिवसेना पक्षाच्या वतीनं आपण करणार आहोत. हे शिबिर सोलापूर शहरातलं अकरावं शिबिर आहे. या आधीच्या शिबिरांच्या माध्यमातून आपण सोलापूर शहरातील एक लाखपेक्षा जास्त पेशंट शिवसेना पक्षाने तपासलेले आहेत आणि आता पुन्हा एकदा या शिबिराची सुरुवात आपण करत असताना दुसऱ्या टप्प्यातल्या या शिबिरानंतर आपण प्रत्येक बुधवारी सोलापूर शहरामधील मध्य या मतदारसंघामध्ये आपण शिबिराच्या माध्यमातून एक सामाजिक काम पेशंटला तपासण्याचं करणार आहोत. या शिबिराचे या भागातले आमचे उपजिल्हा प्रमुख सुनील भाऊ लिंबाळकर, समर्थजी मोठे असतील व त्यांचे सर्व या भागातील आमचे तेगेरी साहेब असतील आणि उपस्थित या मंडळाचे सर्व पदाधिकारी असतील यांच्या माध्यमातून हे शिबिर होणार आहे. तरी मी सर्वांना एवढं आवाहन करतो की हे आरोग्य शिबिर मोफत असल्यामुळं आपल्या आया बहिणी असतील, आपले वडीलधारी मंडळी असतील, सर्वांनी याचा लाभ घेतला पाहिजे आणि प्रत्येक युवकांनी या शिबिरासाठी लोकांपर्यंत हा प्रचार पोहोचवला पाहिजे आणि लोकांना या शिबिरापर्यंत आणलं पाहिजे. या शिबिरामध्ये दोनशे पेक्षा जास्त मेडिकल स्टाफ, डॉक्टर असतील, नर्सेस असतील, आशा वर्कर असतील, हे सगळे यामध्ये काम करणार आहेत. म्हणजे हे महाआरोग्य शिबिर आपल्या भागासाठी खऱ्या अर्थानं वरदानी ठरणार आहे आणि ह्याचा लाभ सगळेजण घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद साहेब.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.